हाय सगळ्यांना. तर आता दुपारची वेळ झाली बघा, एक वाजल्यात आणि आताशी निवांत झाले. आणि आत्ता एवढ्यातच मी पण खालच्या घरनं इथं आले पूजापाशी. आणि ह्या ताई बघा सकाळी आल्या होत्या. घरनं किती वाजता निघला होता?
सहा वाजता.
सहा वाजता. आता ताई ताई पण तिकडंच होत्या, आता इथं आल्या होत्या. भाऊजींची पण गाडी घ्यायची होती, पुण्यावर नाही इथं आल्या. तर त्यांचं पण काम होतं ते केलं काय असेल ते. म्हणजे सगळ्यांना बघा ना किती लवकर निघाल्या होत्या. उठला तर होत्या चार वाजता. रस्ता घाला का नाही?
नाही, दादानी मॅप टाकला होता ना.
टाकलं होतं का? तुम्ही म्हणला लय वेळ गेला यायला नाही का?
हो.
हम्म. बराच वेळ गेला.
सहा वाजता निघालो सकाळी. हो.
सहा वाजता निघाल्या होत्या तरी दहा वाजता आलता, पावणे दहाला घरी आला होतात बघा, आहे का नाही?
दहा वाजता आलो.
तर त्यांचं कामही झालं आणि उपवास त्यांना पण आहे आणि भाऊंला पण आहे बघा उपवास. मला काय माहीत नव्हतं आणि पार जवळजवळ आल्या, ह्यांनी मला सांगितलं यायला लागल्यात म्हणून. आणि मी सोमवार धरते, निरंकार धरते, मी काय शाबू करत नाही. त्याच्यामुळे विषय असा झाला की शाबू मी भिजाय टाकला नव्हता. चहा पाणी हे केलं आणि मी लाडू केलं तर सकाळी तीच दिलं खायला ह्यांना पण. म्हणलं होतं सोडता का सोमवार, तर नको म्हणाले. आता निवांत आहे एका दिवशी पुढच्या वारीने जेवण कराय.
त्यावेळेस भरपूर येऊन जेवण करून जातो मग.
हा तर भाऊ पण आला होता, माझा भाऊ सोनू बघा. तर त्याला राखी बांधली, उशीर झालता. माझ्या आधी पूजाने बांधली आणि तुमच्या कमेंट पण आल्या होत्या दोन तीन बघा. पूजा आणि तो तुझ्या भावाला संगट राखी बांध नाही का. पण हिने इथं बांधली, मी तिकडं बांधली. गडबड होती. इडलीचा पण कुटाणा घातला होता. इडलीचा पण कुटाणा घातला. चांगली झाली पण तुम्हाला माहिती आहे तुमचं सोमा दादा, सोमा भाऊ, माझा नवरा,
नवरा म्हणा, ह्यांना बोलायला पण सांगावं लागतंय. तर आता प्रियंका ताई मला इडली घेऊन आल्यात बघा खायला.
ते चांगलं केलं तरी.
काय असं मी तर काय सोमवार धरत नाही बघा, त्या सोमवार धरतात.
हम्म.
जी मोठं आहे ती जी मोठं आहे ना घरात ते उपवास धरतात, बाद झालं. बारक्यांनी काय धरावं म्हण नियम नाही, त्याच्यामुळे मी उपवास कुठलाच धरत नाही. मी उपवास धरला तर मला भूक लागतील, तर ही सगळ्यांना माहिती घरातल्यांना. तर मला ही <laughs>
तुमच्या गावचं बी तेच करतील उपास.
खरं काय
माझ्यावरचा माझी जाव करते, तशी माझ्या जाऊला मायाची आहो. अशा प्रेमाने मस्तपैकी खाऊन सांगते मी परत. आता खाल्ले नाही.
खाऊन मी आणलंय की मी काम झालं असं हिथं आले, हात धुवून असे हिथंच आले. मी फक्त चहा पिली मगाशी. मी सकाळी पाच वाजता उठले राधूला नाही खाल्लं मगाशी द्यायची होती ह्यांच्या पस्ते, पण ह्यांचाच गोंधळ.
मी पण चहा पिली, मी पण नाही काय खाल्लं. नाही चहा पिली.
टिफिन बॅग राहिला. मी काय रस्त्याला सोडायला आले नाही पोरांना. दप्तरा घेतली आणि दोघाची पण टिफिन बॅग घरात ठेवला.
भाऊजी आले इथं, आवरलं का म्हणले.
तर मग मी नाही रस्त्याला आले तेवढा गोंधळ. परत इथनं महागारी आल्यात घरी टिफिन बॅग डब्याची हे द्यायला. दोघाची पण तिथं कृष्णाला पण दिला मी डबा.
अहो इथं आले भाऊजी, मला म्हणलं टिफिन बॅग दे की.
हा सोन्याने आणली होती ना तिकडं.
म्हणलं तिकडं दिली की मी. म्हणलं मला म्हणलं प्रियंकाला पटकेच फोन लाव, म्हणलं लावते.
आणि ह्यांनी गाडीच्या पुढं आल्या, मी मागं बघते ह्यांच्या बॅगा.
फोन लावला तर फोनच उचला नाही.
हा
तिकडं तुमच्या मुलाला हुडकत होते ते.
अगं विषय काय झाला माहितीये का? काय बघ ना गोंधळात ह्या आलत्या नुकत्या घरात, सोन्या आला पिहूला घेऊन आणि मी कृष्णा माझ्या संग बोलत होता. विषय बघा कुठं कुठं गेलाय.
कृष्णा माझ्या संग बोलत होता आणि सोन्या पिहूला घेऊन घरात आला आणि ह्या आल्या घरात.
कुठे
आणि सो ओम काहीतरी म्हणला का सोन्या म्हणला, सोन्या म्हणला कृष्णाचा डबा भर. आणि मी काय केलं तर दोघाचा डबा एकात भरला होता. आता म्हणलं तू देते का नाही, उशीर होईल म्हणून.
डबा मी दिला होता की सोन्यापाशीच.
हा दिलता की, पण त्याच्या आधी डबा भरला होता मी.
हा
आणि सोन्या म्हणला डबा भर कृष्णाचा. मला ऐकायला कृष्णाचा आवाज, काके डबा भर. डोकं बघ किती छान आहे, डबा भर काके. आणि मी काय केलं, डबा भरला, टिफिन बॅग मध्ये ठेवला आणि कृष्णा कृष्णा करून हाका मारते मोठ्याने. ह्यांना म्हणते इकडं गेला का पडते मागे लपला.
इकडनं इकडे, इकडून इकडे.
ह्या म्हणलं ना आता इकडं आलाच नाही ती.
भारी आव.
सारखं आत बाहेर आत बाहेर चालू.
सोन्या म्हणलं तू का हाका मारते, ते कुठं आला? अरे म्हणलं तू काय येडा का, ते आलाय की अरे.
त्याला करले लेकराला.
मला म्हणलं अगं ती नाही आला, पिहू आली माझ्या संग. आणि मी बघितली पण गाडी पिहुडीला गडबडीत बरं का, ओमचं आवरत होते, त्या सगळी चौकून गोळा झाली, त्याच्यामुळे मला तसं झालं. सोन्याचा आवाज कृष्णाचा असल्यासारखा मला ऐकायला आला, असं झालं. आणि ओम माझ्या पुढं शाळेचे कपडे घालून उभा राहिला होता, लिहित होता. ते असा विषय झाला.
डुग्या माव कुठे गेला पण?
ती हाय तिथं ताईंच्या घरी, त्यांच्या मागं लागून आले.
तिकडे गेली होय. म्हणलं कुठं गेली लेकर नाही एक राधा.
तर असं झालं. राधू आली शाळेतनं, ट्युशनला गेली जेवण करून, तिला सोडवून इकडं आले.
राधा शाळेत नाही ट्युशनला गेली. ओमान कृष्णा शाळेत चार वाजता तर काय येत नाहीत आता हे.
हा आले असे जेवण केलं असं ट्युशनला.
आता पिवडी आहे ती बसली मोबाईल बघत माझा. आता तिला गड बोलून तिच्याकडनं मोबाईल घ्यावा लागेल. पप्पाच्या मागं लागली होती तर मसाला एका जागेवर द्यायला गेले पाच किलो.
हम्म पाच किलो.
मग आता लवकर काय यायची नाही ती.
हम्म.
मग सकाळी असं झालं बघा ते सगळं.
आता बँकेत पण जायचंय, बँकेत पण काहीतरी काम आहे त्यांचं, तर येते आता थोडं उशीर.
म्हणलं आता येते वरती मी पण सकाळी असं गडबड देणं नाही झालं. सगळ्यांच्या नावाचं भिजाय टाकलं होतं.
पण उपवास दीदीला काय कळतच नाही, सगळ्या अख्ख्या खानदानाचंच टाकलंय तिने.
म्हणलं एकाने खायचं नाही का, आता मग एकाला द्यायचं एकाला ठेवायचं, राग नको कोणाला नाही का.
अख्खा खानदानाच टाकलंय आणि तिच्या ध्यानात नाही बाई सांबार आहे म्हणून.
आणि ते इडलीचं काय झालं माहितीये का, सोन्या काल खेडवरनं निघाला, पूजाचा फोन, दिदे मला इडली खायची, मला करायला टाइम नाही. मग सोन्या तुझ्यापाशी थांबलाय, थांबायचं आहे.
उपवास नसतो ना तिला
त्यांचं बदललं असतो की मग तिच्या कुठं ध्यानात आज सोमवार आहे, तिनं काल सांगितलं.
मग आता
मग परत सोन्याला फोन करते, तिला म्हणा टाकू नको भिजाय. दुपारी काल एक वाजता सामान आणून भिजाय टाकलंय. सोन्या म्हणलं तूच खा, तू तू करायला आलो तूच खा.
कधी जायचं आपण?
ते म्हणले संध्याकाळी खाते आण, तिला पण दिली.
जायचं कधी खेडला?
हा काय माहिती कधी मुहूर्त लागतो बाळाला बघायला जायला.
जायचं कधी? उद्या जायचं का?
चल जा तू गाडी चालव, तू गाडी चालव, मी सांगते कशी वाळवायची.
मसाला कोण बनवायचा आपला? तुम्ही सांगा कसे वाळवायची, दोघीच जाऊ, लेकर नको.
तू चाल. लेकरं नका कुठं गेलं की जाऊ दे, जाईन तिकडं गाडी.
मी गाडी शिकते आता, तुम्हाला शिकायची का?
स्कूटी नको, ह्यांनी म्हणतात की स्कूटी शिकवतो, म्हणलं नको जायची कुठं तरी, आधीच मन एवढं धट आहे का आपलं, त्याच्यामुळं नको आपल्या हा एवढ्यातच बास.
स्कूटीच की मग.
शाळा, त्यांचा डबा, त्यांचा अभ्यास आणि घर एवढंच बास, दुसरं काहीच नको.
बस.
आमचं स्प्लेंडर शिकतंय.
बरं डोंगरावर जायचं का?
नेते का मला कधी?
नीती की
त्या दिवशी कुठं नेलं? नुसते चल म्हणले, चल तरी म्हणायचं की
तुम्ही ती डोंगर चढलाच नसता. म्हणलेली की आदल्या दिवशी मी आदल्या दिवशी म्हणले नव्हतं का चला म्हणून?
त्याच्या मी म्हणलं मी एकटीच राहते या. मी म्हणल्याच्या पुढं वे भांडाय नाही.
मी नाही, तुम्ही म्हणायच्या आधी मी म्हणली.
मी म्हणलं तू म्हणले, मी म्हणलं उद्या मी एकटीच राहते, तू म्हणले चला की मग.
कसं काय
मी म्हणलं मन भाऊजींना झोपला तसंच झोपला, तुम्ही सकाळ निघून गेला, मी एकटीच दिवसभर भूतावानी घरात.
ती डोंगर तुम्ही चढलाच नसता.
हो ताई, ते इथून मोहोळ लांब आहे का?
तिकडं कोल्ह पण होत. हा लांब आहे,
अजून किती म्हणजे तास लागतो तिकडे जायला?
लांब आहे, मोहोळ आहे, सोलापूरकडेच आहे.
अच्छा, जवळपास ना.
सोलापूर तिथनं म्हणजे पोपळच माहिती का आमचं करमाळा,
हा,
मग तिकडनं जावं लागतंय सोलापूर आणि असं जवळच आहे.
गेलो असतो आम्ही त्यांच्याकडे, पण त्यांचं काय ते नंबरच नाही ना, आणि ते बोलत नाही व्यवस्थित, कसं जायचं त्यांना भेटायला म्हणून.
असू द्या, बोला तुम्ही.
फोन लावायचा, बोलायचं बोलायचं मग त्यांना.
तर आता मी इथं आलते आणि केशव भाजी पण नुकतंच आलं, तर म्हणजे सगळे चौकोन असे अचानक आला. आता मी अचानक आला तर म्हणलं काय
नाही केशव भाऊजी काय म्हणलं, म्हणले माझा एक काय असता आप्पांसारखं ध्यानात नाही की आलं माझ्या लवकर.
हा
म्हणलं आप्पा आलेत काय कुठे आहेत? नाही आप्पा तिकडच आहेत, म्हणजे आप्पा आपल्या जातात ना असं कुठं पण.
हा हा
मग तसं ती म्हणले तसं आलंय मी. म्हणलं जिकडं गाडी वळण तिकडं निघायचं लगेच.
सगळे न सांगता असं एका येतात सरप्राईज दिल्यासारखं. मग मी मी हाय तीच खरं ते सांगते, अचानक येतात कधी कधी नाव टाकतात. तर ह्या सगळेजण माणसं काय म्हणतात, म्हणजे आपली युट्यूब फॅमिली तुमच्या घरात सगळे अचानकच येतात का, म्हणजे हाय तीच सांगते, हाय तीच, त्यात काय वेगळं.
अचानकच येतात, सांगून कोणच येत नाही.
तर तिकडं त्यांचं काम चाललंय माहित ह्यांनी, आणि ह्यांनी पण जेवण नाही केलं. म्हणलं दीर भाऊज आपले जेवण करताना एकदाच एका जाग्यावर बसून घेऊन आले.
वा वा, आमच्या दोघांचा विचार केला, thank you बर का.
लय मऊ झालं पण ह्यांनी व्हिडिओ चेष्टा त्यांची सारखी दरबाराची, असंच झालं आणि तसं झालं, एकदम लुसलुशीत झालं.
मी तुमचं खाऊन सांगते पुढच्या ब्लॉग मध्ये रिॲक्शन सांगते, जरा कौतुक प्रेमाने करणार, नाव नाही ठेवणार अजिबात.
खा मग. नाही खरंच चांगले झाले. ते दादा पण आणते ना, ते पण म्हणलं चांगले झाले. आता मी सांगते, आता म्हणता तुझं कौतिक तूच करते, मग खरंच चांगली झाली बरं का. पातळ नाही झाली, घट्ट नाही झाली, एकदम मध्यम झाली इडली.
सोमाभाऊजी आहेत ना, चेष्टा करतात, कुणी काय का बनवणार, मी बनवू किंवा ह्यांनी बनवू, सगळे घरातले आमची चेष्टावारी सगळं हे करतात.
हम्म चेष्टा करतात. व्हिडिओ पण निघून होतंय ते काय बनवून होऊन निघतंय, आणि चेष्टा मस्करी पण होते, असा विषय होतो. बोलताना पण चुकते.
जावा केशवभाऊजींचा चार शब्द घेऊन या.
नको त्यांचं काहीतरी काम चालू आहे, राहू दे.
झोपलेत का?
नाही काहीतरी करतात, नको त्यांना हे करायला,
ताप द्यायला
डिस्टर्ब करायला.
डिस्टर्ब होय
आला का म्हणायला शब्द पण आला का होताय,
आम्हाला येत नाही व, आम्ही शिकलेलं नाही एवढं.
एवढं शिकलेलं नाही.
शिकलाय की अहो माझ्यापेक्षा जास्त तुम्ही.
तर माझंच मला मन खातं, माझं बरोबर असलं तरी मला असं का वाटतं माझं चुकीचं आहे ते, म्हणून काय काय शब्द असं होत्यात, म्हणून मी लय चांगलं बोलाय बघत नाही एवढं, मध्ये आहे असंच आहे का नाही पूजा, खरं आहे का नाही? <laughs> आपला हाय असंच राहायचं.
आमच्या राधाला लय वाचायते बघा खाडा खाडाच.
इंग्रजी लय वाचते.
काकी मी थोडी चुकत होती पण तुझ्यासाठी मी वाचून दाखवणार.
हम्म, लय भारी आलं.
तिने वाचूनच दाखवलं शेवटी.
हा, मोठे मोठे अक्षर येत नाही.
आली की नुसतं याड लावते, शाळेतलं सगळं सांगते. आज शाळेत ही झालं काय जी होईन ती सांगते सगळं, मैत्रिणीचं मॅडमचं लय कौतुकानं सांगते.
मला पण सांगते.
मिस लय भारीत आमच्या, अं, लय समजून सांगत्यात.
आता रक्षाबंधनचा हा कार्यक्रम होता, अं, माझ्या ध्यानातच नाही तिला राख्या द्यायच्या. ती बसमध्ये गेल्या माझ्या ध्यानात आल्या, तिला पण डब्याला सगळं हेच दोघा तिघाला पण हेच दिलं. मग ह्याचा कुटाणा किती असतो. बस गेली, तिला म्हणलं अगं राधू कसं कसं केलं गं, म्हणजे माझ्या मैत्रिणी शिल्लक आणले होते तिने मला दिल्या.
राख्या द्यायचं ध्यानात नाही.
आणि मग त्या मुलांनी गिफ्ट आणली होती कानातली. अं, ती मुलगा कसं म्हणतोय, मान मानशी तुला जे आवडन ते घे आणि दुसरं तुझ्या मम्मीला दे. मला पण दिलंय, दिलंय तर लय छोटी छोटी असे.
मम्मीला पण
हा दोन दिला जोड. आणि गेल्या बारीने मॅडमने पण दिले ते मला, पण त्यातलं एक हरवलंच माझ्याकडनं. बरं असू दे, आता व्हिडिओ लय मोठा होतोय, चला इथं चेंज करते आता. तुम्ही आमचं ऐकून ऐकून कंटाळायचा <laughs> बोलणं ऐकून.
बोर व्हायचं आमच्या गप्पा ऐकून ऐकून, म्हणताना जावं काय बडाबडा करायला लागल्यात.
हा तेच की घरीच घ्यायचा होता व्हिडिओ, पण ते थांबानाच न्यायला आली होती ती, म्हणलं इथं आला.
हम्म. असू द्या, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये, बघू काय होत्यात नवीन गमती जमती.
हा चला आता ह्या ताई पण जात्याला आता.
वाघमारे फॅमिली.